एक एका मताने बनते आणि पडते सरकार, म्हणून तुम्ही तुमचे मत करू नका बेकार. एकोणतीस एप्रिलला मुंबईमध्ये करा बहुसंख्येने मतदान. नमस्कार, मी प्रियंका कौल, सामान्य जनतेचा या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. सर, सध्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. आत्ता आपण आलो आहोत जय भारत सोसायटी पटेल नगर या ठिकाणी. तर जाणून घेऊया इथल्या रहिवाशांकडून काय आत्तापर्यंत डेव्हलपमेंट झाले आणि काय व्हायला पाहिजे असं सांगाल तुम्ही?
डेव्हलपमेंटच्या बाबतीत म्हणाल तर आतापर्यंत म्हणजे आम्ही ला लहान असल्यापासून आम्ही इथे राहतो आहे, पण हवी तशी आता अगोदरच्या सरकारच्या काळात पण काही होऊ शकले नाही आणि आता जे चालू आहे पाच वर्ष जे आता नवीन सरकारला होत येतील थोडं, पण हवी तशी सुधारणा आम्हाला अजूनही मिळालेली नाही. म्हणजे आमचे मूलभूत जे प्रश्न आहेत, राहण्याचा प्रश्न जो आहे तो आमचा जास्त गरजेचा प्रश्न आहे. आम्हाला इथे लोकांना जे राहत आहेत लहानपणापासून आम्ही बघतोय की तिथल्या स्थानिक म्हणजे राहण्याच्या व्यवस्थेमध्ये अजून काहीच बदल घडलेला नाही. प्रत्येक माणसांची इच्छा असते की आपण इम बिल्डिंगमध्ये वगैरे म्हणजे चांगल्या सुविधा मिळाव्यात आणि चांगल्या ठिकाणी राहायला जावं. तर आम्हाला प्रत्येक वेळी असे आश्वासन देण्यात येतात, ती अगोदरपासूनच देण्यात आली होती की तुम्हाला इथे बिल्डिंग बांधून देऊ किंवा तुमच्यासाठी हे करू ते करू, पण आतापर्यंत आम्हाला असं काहीच घडलेलं नाही आहे. मग आमचा मूळ प्रश्न हाच आहे.
त्यासाठी कुठपर्यंत प्रयत्न केलेत त्यांनी?
आम्ही सामाजिक जे सध्या समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांनी पण आमच्या इथल्या लोकांकडे म्हणजे जे आहेत इथले जे समाजसेवक म्हणा किंवा जे आमदार खासदार त्यांच्याकडे आम्ही आमच्या या पोचवलेल्या आहेत आमच्या ज्या तक्रारी आहेत त्या, आणि त्यांच्याकडून आम्हाला वारंवार सांगण्यात येतं की आम्ही प्रयत्न करतो आहेत, थोडेफार प्रयत्न चालले आहेत त्यांच्याकडून, नाही असं नाही आहेत, पण जसे हव्या हवेत प्रयत्न करायला तसं आम्हाला वाटतं की अजून तसे होत नाही आहेत, म्हणजे खूप स्लो चाललं आहे.
त्यांनी कुठपर्यंत
आणि विशेषतः आम्हाला असं वाटतं की निवडणूक ज्यावेळी येते त्यावेळेस काही ना काही अशा प्र म्हणजे प्रक्रिया केल्या जातात जेणेकरून प्र थोडीशी जागृती होते लोकांमध्ये की काहीतरी होणार आहे आणि पुढे चांगलं काहीतरी घडेल, पण नंतर मग पुन्हा आहे तसंच होतं आणि ते सगळं थांबून जातं. तर या बाबतीत काहीतरी पुढे चांगलं घडायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
अजूनपर्यंत काही झालेलं नाही. काँग्रेसने नाही केलं आणि भारतीय जनता पार्टीने का अजूनपर्यंत काय केलेलं नाही. असं सांगतात आम्ही तुम्हाला जागा देणार, हे करणार, ते करणार, ते सर्व जिथच्या तिथेच आहे.
आतापर्यंत आमच्या म्हणजे आमच्या एरियाला फक्त आश्वासनच मिळालेली आहे की तुमची डेव्हलपमेंट होईल, डेव्हलपमेंट होईल. अजून कुठच्या सरकारने ठोस पाऊल उचललेले नाही. बी जे पी सरकारकडून खूप अपेक्षा आहेत, तर बघू आता. पा मागच्या पाच वर्षात तर काय केलं नाही, पण आता तरी करेल अशी अपेक्षा आहे.
अजून काही
नाही, आत्तापर्यंत आमच्या फक्त पाण्याच्या, गटार लाईन, वॉशरूम वगैरे ह्याच समस्या एवढ्यापर्यंतच सीमित आहेत. आमचा मेन जो प्रॉब्लेम आहे झोपडपट्टीचा, त्याच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही आहे. गेलो तर फक्त आश्वासन देतात आणि पाठवतात. अशी पाच वर्ष बी जे पीची गेली. आता पुढे बघू, अजूनही त्यांच्याकडून अपेक्षा आहे. काँग्रेस सरकारने तर अजून एवढी वर्ष सत्तेत राहून काहीच केलं नाही, तर बघू पुढच्या पाच वर्षात तर बी जे पी काय करते.
आम्हाला इथे जवळजवळ पन्नास वर्ष झाली. या पन्नास वर्षापासून या पाण्यातच आम्ही अजून राहिलो आहे. दरवर्षी पाणी भरतं आहे. आमची अपेक्षा एवढी आहे की आम्हाला एक घर मिळावं आणि त आत्ताचं आयुष्य गे पूर्ण आयुष्य आमचं गेलंच, थोडंसं आयुष्य आहे, त्या आयुष्यात तरी आम्हाला चांगल्या घरामध्ये राहण्याची आमची इच्छा आहे. काँग्रेसने काही केलं नाही आहे त्या ह्याच्यामध्ये. आता बी जे पी आलं आहे, त्याच्यातून या याच्यामध्ये आम्हाला लाईट मिळाली आहे, संडास बाथरूम वगैरे याची सोय आहे, परंतु आम्हाला पाण्याचा भयंकर त्रास होतो आहे. त्याच्यामुळे आम्हाला घराची अपेक्षा आहे आणि आम्हाला घर हवं आहे. मतदान आम्ही करतो, मतदान मत मतं घेत आहेत आणि आपापल्या पुढच्या जागेवर ते लोक जात आहेत, पाठी वळून बघतच नाही आहेत. जेव्हा आम्ही दहा वेळा त्यांच्याकडे जाणार त्यावेळी एक वेळ ते येऊन बघणार आहेत. हे आम्हाला आता खूप झालं आहे. आता मत मताचा हक्क आम्हाला आहे, प्रत्येकाला आहे, पण त्या मताचा उपयोग आम्हालासुद्धा काहीतरी झाला पाहिजे, जनतेला झाला पाहिजे, याचासुद्धा सरकारने विचार केला पाहिजे.
तीस वर्षात किती पाच सहा वेळा पाणी भरलं. पाणी भरल्यावर आम्हाला आमच्या संसाराची वाट लागते. मेन म्हणजे इथे ठेवू का तिथे ठेवू, तिथे ठेवू का इथे ठेवू. बाकी सगळ्या सुखसोयी आहेत, पण पाणी भरल्यावर आम्हाला असं वाटतं की कुठेतरी जावं निघून. बिल्डिंग पाहिजे आम्हाला लवकरात लवकर.
हां, मला एक सांगायचं आहे की आता जे झोपडपट्टीमध्ये आम्ही राहतो ना, त्या झोपडपट्टीमध्ये ना आम्हाला एवढा त्रास आहे ना, तर त्या पूर्ण गटार आमच्या घराच्या चिटकून आहेत. मग त्या गटारामध्ये घुशी मरतात, काय होतं, आणि ती पूर्णपणे ना गटारातले किडे ना आमच्या घरामध्ये येतात, समजला. मग ते किडे येतात, मग त्या माणसाने आम्ही असं राहायचं कसं, आणि त्या माणसाने आजारपण येणार नाही का? आणि गटरवाले आले ना तर टेम्पररी आम्हाला ठेवलं आहे, आम्ही करू शकत नाही, इथे आम्ही हात घालणार नाही, तिथे हात घालणार नाही. आणि एक महिन्यातून ना दोनदा तर एकदाच येतात, एवढंच काम करतात. ओ तुम्हाला झाडू नाही, पहिले गटारवाले कसे झाडू आणायचे, काय करायचे, साफ स्वच्छ करायचे, पण नाही. पण आता तरी पण त्यांचा पण नाविलाज, भुशीनी पूर्ण गटारं खोल्या पोकळ केलेल्या आहेत, त्याच्यामुळे इकडे कोणीच लक्ष घालत नाही.
मला वाटतं इतर सर्व जणांनीच आता आपल्या इथल्या समस्या जास्तीत जास्त सांगितल्या असतील. पाण्याचा मोठा प्रश्न आहे आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आता पावसाळी हंगाम चालू आहे, तर आतापासून आम्हाला धास्ती आहे की आता पा येणाऱ्या पावसाळ्यात आम्हाला काय काय करायचं आहे. की मुलांच्या स्कूलच्या तयारीपेक्षा जास्त आम्ही हे बघतो की जास्तीत जास्त आता पाऊस येणार आहे ना, मग आपलं सामान कसं वाच वाचवायचं, मग सगळं शिफ्टिंग करावं लागतं आम्हाला. आणि ऑफिसला गेल्यानंतर ही भीती असते की लहान मुलांना आम्ही घरी ठेवलं आहे, थोडा पाऊस झाला की हाफ डे टाकून परतीला यावंच लागतं, कारण इथे थोडं पाणी भरलं तरी आम्हाला खूप धोका आहे. ते म्हणजे जवळजवळ मला वाटतं अर्धा तास पाऊस लागला ना तर कमरेपेक्षा जास्त पाणी येतं. म्हणजे हा भीतीनेच आम्ही निघतो तेव्हाच भीती असते की आता घरी काय झालं असेल.
मग आता असं बोला,
तर महानगरपालिकेने जास्तीत जास्त नाले म्हणजे नालेसफाईवरती जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्यांचं हे कामच आहे की ज्यांना आम्ही ज्या विश्वासाने आम्ही त्यांना निवडून देतो त्या सर्व सर्व नेत्या लोकांनी ह्याच्यावर लक्ष द्यावं की ही इकडची स्थानिक लोकं आपल्यावर एवढा भरोसा ठेवतात आणि एवढं चांगलं आपल्याला सपोर्ट करतायत, तर आपण पण त्यांना काहीतरी म्हणजे त्यां त्यांना दिलासा दिला पाहिजे आणि त्यांनी पण आमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
काय सांगाल तुम्ही भाजप सेना युतीबद्दल?
भाजप भाजप आणि युती सेनाबद्दल मला सांगायचं आहे, म्हणजे त्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन निवडून यावं असं वाटतं मला. पण त्यांनी काहीतरी आमच्याबद्दल म्हणजे त्या तिथे सोसायटी आहेत, कमीत कमी न बोलत आता हनुमान टेकडीपासून ते मराठा कॉलनीपासून आम्हाला डिफेन्सची जागाही बोलतात. आता आम्ही इतके वर्ष ऐकतोय की आज ना तुमची सुधारणा बिल्डिंग म्हणजे इमारती बनणार, पण अजून काही बनत नाही. नेते लोक येतात आणि आश्वासन देतात, पण त्याच्या पुढे काही ते लोक करत नाहीत. आता पण वोटिंग आलेली आहे, आता आम्हाला सर्वे नंबर टाकून गेलेले आहेत, तर माहिती नाही पुढे काय होणार की नाही होणार आहे. आता वोटिंग झाल्याच्या नंतर
मग हे Election पुरतंच म्हणजे किती मर्यादित आहे भाजप सेना युती झाली?
तसं तसं वाटतं तर हे लोक Election Election जवळ का तरच करतात, त्याच्यानंतर हे लोक विसरून जातात. तर त्यांना आम्हाला एक बोलायचं आहे की आमच्या तुम्ही येता, वोटिंग मागता, हे करता, आम्ही तुम्हाला निवडून पण देतो, पण तुम्ही आमच्यासाठी कधी करा. आता तुम्ही इतके वर्ष आम्हाला बोललात की आज ना तुमचं होणार, इमारती बनणार, काही बनत नाही आहे. इथे पाण्याची सुवि सुविधा पण नाही. पाणी पण सकाळचं म्हणजे बघायला तर बायका सकाळी चार वाजता उठतात तरी पाणी येत नाही नळाला, त्याची वाट बघत असतात. असे काही ना काही आहेत.
शिवसेना भाजपच्या माध्यमातून बोलायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना आणि भाजपच्या माध्यमातून इथे आपण अ, अनेक प्रतिनिधी आमचे निवडून जात आहेत आणि आपण अ, विचार करतो की सातत्याने आपण यांना मतदान करतो आहे, पण त्यांच्याकडून अपेक्षा, आमचे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, खासदार पण आहेत, सातत्याने काम करत आहेत आणि बऱ्याचशा समस्या प्रश्न सोडवतात की शौचालय असू दे, अनेक अ, रोडचा मागे काम झालेलं आहे, अ, बऱ्याच गल्ली बोळातून सातत्याने काम होत आहे, याबद्दल शंकाच नाही आहे. परंतु इथला जो सातत्याने जो प्रश्न आहे तो त्या दिवशी आम्ही बऱ्याच वेळा प्रतिनिधीकडे जातो, त्या माध्यमातून ते मांडतात आणि आम्ही जेव्हा मांडायला जातो आम्ही नागरिक म्हणून तेव्हा ते समस्येवरती देतात उपाय, नाही असं नाही, परंतु ज्या अपेक्षेने गेली पन्नास वर्षापासून आपण इथे राहतो आहे आणि ज्या अपेक्षेने आम्हाला खूप मोठी अपेक्षा त्यांच्याकडून आहे की इथे पुनर्वसनाची खूप मोठी गरज आहे.
जर पुनर्वसन झालं तर मला वाटतं पन्नास साठ वर्षाचा जो आमचा इथला जो प्रवास आहे तो खूप मोठा खडतर झालेला आहे. तो नक्कीच मला वाटतं पुनर्वसनाच्या माध्यमातून सुटला तर ह्या आमच्या सगळ्या ज्या जा प्रश्न निर्माण झालेले आहेत ते मला वाटतं नक्कीच सुटण्याचा इथे प्रयत्न होईल. मी सरकारच्या माध्यमातून आणि सरकारला विनवणी करेन की जे आता बऱ्याच जणांनी आपल्या विषय मांडलेत, पाण्याचा असू दे की वेगवेगळ्या पद्धतीने मांडतात आणि सरकारच्या माध्यमातून प्रयत्न पण होत आहेत, पण नक्कीच मला वाटतं सुटण्याचा प्रयत्न होईल असं मी ठामपणे सांगेन.
काय सांगाल तुम्ही की तुम्हाला इथला खासदार कसा पाहिजे?
आम्हाला चांगलाच पाहिजे सर्वांना, की क- आमच्यावर लक्ष, आमच्याकडे लक्ष देणारे किंवा काय समस्या सोडवणारे असे पाहिजे ना. आपल्या आता आज आपल्या मुलांना नोकऱ्या पण नाही, एवढं शिक्षण पाणी घेऊन काहीच उपयोग नाही आहे. एक सांगतो असा कोर्स करा, दुसरा सांगतो तसा कोर्स करा. कोर्स करण्यासाठी पैसा पण पाहिजे, नोकरी नसेल तर तो कोर्स कसले करणार? मग नोकऱ्या पण नाही. आमच्याकडे सरकार जरा पण लक्ष नाही, फक्त दोनच लक लोकांकडे लक्ष सरकारचं आहे, मराठी लोकांकडे लक्ष नाहीच आहे, हे मला म्हणायचं आहे. आणि आमच्या मुलांना आपल्या चांगल्या चांगल्या नोकऱ्या कुठेतरी त्यांनी सरकारने व्यवस्थित ठिकाणी मिळवून द्यावा.
खासदार आम्हाला चांगलाच पाहिजे, कारण आमच्या सगळ्या समस्या सोडवल्या पाहिजेत त्यांनी इथे येऊन. आम्हाला पहिलं घर आणि पाणी, पाण्याचा खूपच प्रॉब्लेम इथे असतो आमच्याकडे. पाणी मिळत नाही चार वाजल्यापासून, सकाळी सहा वाजल्यापासून अजिबातच पाणी येत नाही आमच्या घरी, असं होतं. हा प्रॉब्लेम पहिला. आणि आम्हाला किती वर्ष आम्ही पाण्यात राहतो ना, मग आम्हाला घर पाहिजे स्वतःचं, इथे बिल्डिंग बनली पाहिजे, असा पाहिजे बनवून देणारा.
येणाऱ्या खासदाराकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी आमचं पुनर्वसन करावं चांगल्यापैकी. जसे की आमच्या बाई आहेत त्यांनी सांगितलं ते पुनर्वसन हे वसन हे आमचं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करणाराच खासदार हवा आहे आम्हाला, बस.
त्यांनी कोणाला पुढे घालू नये, त्यांनी स्वतः संवाद जनतेशी साधावा, मध्यस्थी कोणाला ठेवू नये. मध्यस्थी असतात ते मध्यस्थीच करत राहतात, ठेवतात अंतर आणि अंतरच करून टाकतात मग.
बरोबर. आता जसं की यांनी एक प्रश्न उपस्थित केला, पण मी तुम्हाला विचारते, जसं की सरकारने अनेक योजना राबवल्या जातात पण त्या सर्वसामान्यांपर्यंत किती पोहोचतात?
सर्वसामान्यपर्यंत पोचणं खूप गरज आहे आजच्या काळामध्ये, पण अनेक विविध माध्यमातून सरकारने जे योजना लाभल्यात तर मुंबईसारख्या शहरामध्ये लागू होतील एवढा खूप मुश्किल आहे. गावच्या ठिकाणी त्या सुविधा लागू होत आहेत आणि शेतकऱ्यांसारखा मोठा प्रश्न आहे तोपर्यंत त्या पोचतात सुविधा त्यांच्यापर्यंत. मुंबईतलं काय झालं आहे की बघायला गेलं तर आपण मुंबईत जास्तीत जास्त झोपडपट्टी असल्याकारणाने हा खूप मोठा गणित प्रश्न आहे. मी तर म्हणेन खासदाराचा प्रश्न जो विचारला तुम्ही, ह्या खासदाराने इथून तो आज पूनमताई आहेत, त्यांनी जो प्रकर्षाने आपल्या लोकसभेमध्ये तो विषय मांडला गेला पाहिजे, कारण खूप मोठा इथला समस्या म्हणजे झोपडपट्टीचा आहे. जर आज इथे हा डिफेन्सचा एरिया आपण म्हणतोय, सातत्याने डिफेन्स डिफेन्स म्हणतोय, पन्नास साठ वर्षापासून लोक राहत आहेत, मग त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, कारण ते इथले भूमिपुत्र आहेत. आज ते पन्नास वर्षापासून इथे राहत आहेत, जन्मले आहेत, आज असंख्य त्यांच्या पिढ्या दोन तीन पिढ्या गेल्या आहेत, मग त्यांना कुठेतरी हक्काचं स्वतःचं घर मिळायला पाहिजे.
खासदाराचे इथे अनेक येऊन गेले आणि येतात आणि आता पुढे येतील, पण आमच्या इथल्या झोपडपट्टीच्या समस्या ज्या आहेत ती आतापर्यंत कोणी सोड सोडवलं नाही. खाली गाजर दाखवायचं काम केलेलं आहे, प्रत्यक्षात काहीच नाही मिळाले लोकांना. आज आम- इथे अशी परिस्थिती आहे, इथे पन्नास वर्ष लोक जे झोपडपट्टीमध्ये राहतात, गटार गटाराची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, ही मु मुख्य आहे. ते ख- खोल्या मिळतील, बिल्डिंग मिळतील, तो पुढचा प्रश्न आहे. असे पन्नास वर्ष आमची गेली, पण जिथे आपण ज्या आता आपण जिथे राहतो तिथे पाण्याची सुविधा, असं आज संडासची परिस्थिती तुम्ही प्रत्यक्षात जाऊन ब- बघावी असं मी तुम्हाला विनंती करतो. आ- आज लोकांना सा- दोन महिने झाले संडास अर्धवट काम बंद आहे, मेट्रोचं काम चालू आहे, म म- ब्रिजचं काम चालू आहे, मग त्याला त्याला आचारसंहिता आली, मग लोकांनी काय करायचं, कुठे जायचं संडासला, कुठे जायचं लोकांनी?
तर खासदार आम्हाला नक्कीच तसं वाटतं की डिफेन्स मिनिस्टरकडून ही एन ओ सी वगैरे आणण्याचे प्रयत्न करून त्यांना तिथपर्यंत ते सगळं पोहोचवून हे सगळं सॉल्व्ह करून देणार असावं. नुसतं म्हणजे काय आलं आहे खासदार आहेत म्हणून फक्त नावासाठी असं न- नक्कीच नकोत. मग ते ब भले बी जे पी असू दे, काँग्रेस असू दे, कोणाला, आम्हाला इथे पक्षाचं आम्ही हे बघत नाही आहेत. आम्हाला फक्त आमच्या सुविधा जो आम्हाला देऊ शकतो चांगला, तो आमच्यासाठी चांगला खासदार आहे, हे आम्ही एवढंच बघतोय फक्त. त्यामुळे कुठल्या पक्षासाठी आम्ही काम करत नाही, त्यामुळे आम्ही ते त्याचा विचारही करत नाही.
खासदारांच्या मला आपल्या एक मेन आहे तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे. ते बोलले आता राणे काका की संडासाचं काम बंद आहे, तर का बंद होतं? त्यांच्यावर केस केली होती, म्हणजे कोणी तर कंप्लेंट केलेली, मग त्यानंतर आम्हाला काम ते बंद करावं लागलं ते, आणि आज परत स्टार्ट झालं आहे काम आहे. तर पहिला कोणी कंप्लेंट केली आहे ना, इथल्या लोकांनीच कोणीतरी कंप्लेंट केलेली आहे. मग त्यानंतर ते मग येऊन मग त्याच्यावर हे केलं की काम बंद करा म्हणून आहे, तर काम बंद केला, थोड्या दिवस ते ठेवला, आता परत चालू स्टार्ट केलेलं आहे काम आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आहे घाणेरडं पाणी वगैरे येतच आहे. ते महेश पारकर तर बघतच होते सगळे पाण्याचं ते. हां, ते त्यांना किती वाजताही बोलवा, पाच वाजता बोलवा, चार वाजता बोलवा, ते एनी टाईम हजर असतात. पाण्याचा प्रॉब्लेम हा ते म्हणजे हेच करायचे, सॉल्व करायचे ते. खासदारमध्ये काय आहे, फक्त आमचा हे प्रॉब्लेम आहे. आणि एवढ्या वर्ष बाबा हे डिफेन्सची बोलतात आहे, जागा आहे, बिल्डिंग आहे, ते ते लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहे आम्ही लोक आहे की आज होणार उद्या होणार आहे. ते ते फक्त व्यवस्थित व्हावं बस. आणि पाण्याबिण्याचं हे जे सोय आहेत ते फक्त सोयीने हे व्हायचं बस, बाकी काही नाही.
काय सांगाल तुम्ही, म्हणजे भाजप जे आहे सैन्यांचा वापर करते मतदानासाठी, हे कितपत योग्य वाटतं?
खरं सांगायचं गेलं तर सैन्याचा वापर होत नाही आहे, हे जे मीडिया दाखवते अशा पद्धतीने फार चुकीचं आहे. आज सैनिक मरतायत अनेक वर्षापासून, काँग्रेसच्या काळापासून अनेक वेळा हल्ले झालेत. मला वाटतं मुंबईवरती पण केवढा मोठा हल्ला झाला. आज जर त्याचं प्रत्युत्तर दिलं, आज जे पुलवामामध्ये जो हल्ला झाला त्याचं प्रत्युत्तर दिलं आहे आणि ते प्रत्युत्तराला जे शहीद झालेत त्याच्या मागे मतं मागत नाही आहेत की त्यांच्या ज्या प्राणाची आहुती जी दिलेली आहे त्यांनी, मग त्याच्यासाठी नक्कीच आपण याच्या पुढेसुद्धा अशा पद्धतीने जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात पाकिस्तानवरती आपण हल्ला करूया आणि हल्ल्याच्या माध्यमातून जर सक्षम सरकार जर व्यवस्थित जर एक मताने जर एक सरकार आलं केंद्र सरकारमध्ये, एखादं भाजप सरकार जर आलं तर नक्कीच यापुढे सुद्धा मोठ्या प्रमाणावर अतिरेक्यावरती हल्ला करू शकेल आणि अतिरेकाला मला वाटतं पूर्ण नेस्ताभूत केल्याशिवाय भारत मला वाटतं सुखी संपन्न होऊ शकत नाही असं मला वाटेल. त्यामुळे हे जे फेकाफेकी सगळीकडे चाललेली आहे, त्यांच्या नावाने मतं मागतायत किंवा छापतायत काय, हे फार चुकीचं आहे. आणि मी म्हणेन एवढी वर्ष सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं आहे, हेच केलं आहे ना. याची गरिबी हटाव गरिबी हटाव करत मागितली मतं आणि गरिबीच घेऊन दिलेली आहे.
आज आपण जे इथे म्हणजे आज जगतोय किंवा आपण जे आज श्वास घेतोय ते आपण शहीदां जे शहीद झालेत किंवा जे सैन्य आहे जे रक्षण करतायत आपलं भारताचं किंवा सैन्य असं ह्याचं आपल्या सीमेचं त्यांच्यामुळे, तर त्यांनी जे शहीद ते झालेले आहेत किंवा त्यांनी जे आपले बलिदान दिलेलं आहे तर त्याचा असा सौदा नाही करायचा. त्यांनी केलं आहे ते देशासाठी केलं आहे, ते देशासाठी केलं म्हणजे पक्षासाठी नाही केलं असं होत नाही ना. म्हणून ते पक्षाने आपलं असं दाखवता कामा नये की आम ते जे आता त्यांनी बलिदान केलं ते आमच्यासाठी केलं की आमच्यामुळे केलं, हे सपशेल चुकीचं आहे. ते करतायत ते सगळ्यांसाठी करतायत, त्याच्यामध्ये सौदेगिरी करायची नाही. तुम्ही इतर जे काही केलेलं आहे चांगलं त्याचं तुम्ही हे दाखवा ना, ते तुम्ही हायलाईट करून दाखवा की आम्ही ह्या व्यवस्था आणल्या, इतकं हे तुमच्यासाठी चांगलं केलं आहे, देशासाठी नवीन काय काढलं आहे, याच्यासाठी तुम्ही काही करू शकता, हवे तसं तुम्ही हायलाईट करून दाखवू शकता, पण हे चुकीचं आहे.
मी काय म्हणते, आता तुम्ही से सैन्य सैन्याचा दाखवलात, कशाची पोस्टर लावाच कशाला? चांगली कामगिरी करा ना, माणसं स्वतःहून ओढली जातील. तुमच्या कामाचं काही काम असो आणि का काही वर्क असो, तुम्ही त्याचं प्रदर्शन मांडू नका. जर आम्हाला वाटतंय की ही हे व्यवस्थित आहे तर आम्ही त्याला वोट देणारच ना. त्याची पब्लिसिटी करायची किंवा ॲडव्हर्टाइजमेंट करायची किंवा फोटो लावायची.
बरोबर, असं तुम्ही बोलला की जाहिराती, पण आता इतर पक्षाच्या बघत असाल की जाहिराती, हे योग्य जाहिराती करणं
मला काहीच पटत नाही. हेच हे जे ॲडव्हर्टायझिंग करतायत सारखे सारखे न्यूजवर म्हणा किंवा असेच फिरतायत वगैरे, हे रॉंग आहे. कोणीच फिरू नका, फक्त तुम्ही उभे राहा. वोटिंगच्या दिवशी बघा तुमच्या बाजूने किती माणसं आहेत. हां, जी जिंकेल समजायचं ही व्यक्ती योग्य आहे, असं करून कधीतरी मतं हे करा. हां, हे असं फिरतात, मॅजॉरिटी घेतात, माझ्याबरोबर शंभर माणसं आहेत, दोनशे माणसं आहेत, त्यांना पैसे देत असतील. विदाऊट पैसे जे फिरतील आणि त्यांच्यावर मॅजॉरिटी असेल त्याला मी मानेन. म्हणजे माझं हे मत आहे. हां, कामं केली नाही केली, आम्ही एवढे संडास बांधले आहेत, आम्ही एवढी लाद्या घातल्या आहेत, आम्ही हे काम केलं, आम्ही हे रिनोव्हेशन केलं आहे, हे तुम्ही मांडू नका ना. तुम्ही ते छापता, पेपर छापता, मी वाचते, रोज वाचते, मी आदर करते सगळ्यांचा. मला म्हणजे काहीच हे नाही. ही ही म्हणजे काँग्रेस असो किंवा बी जे पी असो, ॲनी असो, जी चांगलं काम करेल ना त्याला मी वोट देईन. मी कोणाच्या बाजूने नाही आहे, पण मी चांगलं करणाऱ्याच्या बाजूने आहे, म्हणजे असं माझं मत.
मला वाटतं जाहिरातीवर वायफळ खर्च करण्यापेक्षा आपल्या देशासाठी जे सैनिक उन्हातान्हात पावसात तिथे आपल्या सीमेवर रक्षण करतायत त्यांना तुम्ही ती वस्तुरूपाने किंवा पैशारूपाने त्यांना मदत करा. आणि तुम्हाला जाहिराती करण्याची गरजच नाही की तुम्ही एवढं चांगलं काम करा की मतदार स्वतः तुम्हाला मतदान करेल. ह्या ह्याच्यावर पैसे खर्च करण्यापेक्षा जिथे गरज आहे तिथे तुम्ही ते पैसे पाठवा किंवा आपल्या सैन्याला खरोखर जे ज्यांच्या जीवावर आज आम्ही आरामात झोपतोय त्या सैन्यांना आरामात राहतोय, प्रत्येक सण आनंदात साजरे करतो आणि आपले सैनिक तिथे सीमेवरती आपलं रक्षण करत असतात. तर हा खर्च इथे करण्यापेक्षा तिथे करा, आम्हाला खूप बरं वाटेल. आणि तुम्ही एवढं चांगलं काम करा की तुम्हाला आमच्यापर्यंत नाही, आम्ही तुमच्या मागून येऊ धावत.
काय सांगाल तुम्ही, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की कोणत्या काळामध्ये महिला सुरक्षित होत्या?
कोणत्याही पक्षाबद्दल बोलत नाही, पण मी ऐकवत असल्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या काळात ज्या ह्याने महिला आराम म्हणजे ज्या मानाने ज्या सन्मानाने राहत होत्या त्या तो काळ आता राहिलाच नाही आहे. की आम्हाला कुठे निघताना पण भीती वाटते, अरे बापरे सात वाजले आता कसं जायचं, ओ मी ना आता निघाली आहे, तुम्ही इथे याल का, ही भीती त्या काळात शिवाजी राजांच्या काळात नव्हती. हिरकणी हिरकणी हिरकणीत एवढं धाडस होतं की एवढ्या रात्री ती गड चढली, त्याच्यामागे फक्त आणि फक्त शिवाजी महाराज राजा राजांचा म्हणजे एवढं त्यांचं कर्तृत्व होतं की माझा राजा आहे ना, मी ह्या रानातून आणि गडातून एकटी गेली तरी काही मला धोका नाही. पण आमच्यात तेवढी खरोखर हिंमत नाही आहे की आम आमचं जे सरकार आहे किंवा आमचे जे नेते लोक आहेत ते ठोस पाऊलच घेत नाही आहेत. फक्त एखाद्याने मला मला वाटतं जास्तीत जास्त रेप केस अगदी आठ वर्षापासूनच्या मुलींवर रेप केस होत आहेत, त्या त्या लोकांना तिथल्या तिथे मारून टाका, मग हा दुसऱ्याचं धाडस होणार नाही की आपण ही गोष्ट करावी. तर ते जर थांबलं ना तर आम्ही खरोखर सुरक्षित होऊ आणि ह्याच्यासाठी सरकारने ठोस पाऊल उचलायला पाहिजे.
आमच्या गल्लीमध्येच आता दोन एक दोन महिने झाले एक प्रॉब्लेम होत होता. तो प्रॉब्लेम घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला गेलो गेलो काही माणसांकडे गेलो, पण कोणीच आमच्याकडे लक्ष देत, म्हणजे आम्ही स्वतः पुढे जातो आहे तरी आम्हाला कोणी पुढे जाता देत नाही. तर आता तुम्ही जी युती म्हणता, पोलिसांनी सांगितलं तुम्ही त्याला शोधून काढा, आम्ही त्याची पुढे कारवाई करू.
पोलिसांकडून किती सहकार्य होतं?
आम्हीच कारवाई करू ना, आम्ही महिला समर्थ आहोत एखाद्याला शिक्षा द्यायला, आम्हाला पोलिसांची गरज नाही. पण आमचे हात बांधील गेले आहेत म्हणजे पुढे काही झालं तर सगळं आमच्यावर येईल, म्हणून आम्ही एक लिगल हे करण्यासाठी आम्ही स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो, पण आम्हाला समोरच्यांकडून काहीच रिस्पॉन्स आला नाही. काही इथली माणसं आहेत त्यांच्याकडे गेलो, म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे असतात त्यात तुम्ही बघा, आम्ही सांगतो कसं ज्यांनी पाहिले त्या व्यक्ती वेगळ्या आहेत, पण आम्ही पुढाकार घेणारे वेगळं, त्याच्यामुळे आम्हाला माहीत नव्हतं नेमका प्रॉब्लेम काय, पण ॲटलिस्ट आम्हाला कोणीतरी साथ द्यावी. म्हणजे माझा सांगण्याचा हेतू हाच आहे की कुठचीही युती असो, या बाबतीत वेळ आली की सगळे हात वर करतात.
महिलांसंदर्भात स आता जे नवीन नवीन कायदे सरकारने अंमलात आणलेले आहेत, मी म्हणतो याने खूप चांग चांगलं उदाहरण दिलं की त्यावेळी शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये ज्या काळामध्ये स महिला एक माना सन्मानाने बाहेर पडत होत्या आणि ज म्हणजे जगत होत्या असंच मी म्हणेन. पण आजची परिस्थिती खूप काळ बदलला आहे, अनेक वर्षा वर्ष कालांतर काळ बदलून गेला आहे पुढे. आज महिलांना मला वाटतं कल्पना असेल, आज केंद्र सरकारने अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांच्या महिलांना एक सुरक्षित असं राहावं यासाठी अनेक कायदे निर्माण केले आहेत. ते असे की आता फाशीची शिक्षा पण मला वाटतं त्याने म्हटलं, आता सध्या बलात्काराचं प्रमाण असंख्य भारत देशामध्ये चालू आहे आणि मला वाटतं कुठेतरी त्याला आळा थोडासा बसला आहे, कारण नवीन कायदा असा दिलेला आहे की ज्या कमी वयामध्ये ज्या असतात पंधराच्या खाली जर रेप केस आढळलं तर पोलीस जर आढळला गेला तर त्याला पुढे फाशी देणं गरजेचं आहे.
कोणत्याही रेप केसमध्ये फाशी द्यायला पाहिजे, पंधरा वर्षाखालील असो किंवा कुठलीही स्त्री असो.
हां, हंड्रेड पर्सेंट आहे. तर मला वाटतं या लोकांपर्यंत मला वाटतं जात नाही आहे, याच्यासाठी मला वाटतं या बातम्या सगळेपर्यंत गेल्या पाहिजे, कारण अनेक अजून वेगवेगळ्या माध्यमातून कायदे आणलेले आहेत. त्यामुळे स्त्रीला कुठेतरी सन्मानाने पुढे यापुढे चांगल्या पद्धतीने जगता यावं अशी मी अपेक्षा अजूनसुद्धा एक ठोस कारवाई केली पाहिजे असं सरकारकडे मी एक विनवणी करेन.
ह्या सरकारच्या काळात ना ग्रामीण भागात ना भरपूर सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या. बऱ्यापैकी सुविधा म्हणजे गॅसच्या असतील, अगदी ग्रामीण भागाच्या कोणाकोणापर्यंत आपली टॉयलेटच्या सुविधा पण, म्हणजे मी मी जाते तर मला असं पहिल्या काळात तर तेवढ्या नव्हत्या, पण आता ह्या सरकारने टॉयलेटच्या सुविधा किंवा ह्याच्या गॅस सुविधा गा ग्रामीण भागापर्यंत पोहोचवल्या आणि मोठ्या म्हणजे महिलांना पण चांगल्या प्रकारे प्रोत्साहन पण दिले उद्योगाला. जे मला वाटतं की मी ठामपणे म्हणेल की काँ काँग्रेसच्या काळात हे नव्हतं, त्याच्यापेक्षा खूप चांगल्या सुविधा भाजप सरकारने नोकऱ्या पण चांगल्या प्रकारात दिल्या आहेत. प्रत्येकजण आपलंच सांगणार. कदाचित मला वाटतं आज काँग्रेस भाजपला असं बोलतं आहे की तुम्ही काय म्हणजे तुमच्या काळात रोजगारी बेरोजगारी भरपूर वाढ वाढली. जर त्या जाग्यावर भाजप असतं तर भाजपने पण हेच केलं असतं की आमच्या काळात खूप चांगलं होतं, तुमच्या नाही. कारण हे सरकार म्हणजे प्रत्येक सरकार हेच शोधत असतं की आपलं अप अपेक्षावर आपण किती मोठ्या प्रमाणात हे करू शकतो, म्हणजे टीका. तर ते नाही मला बघ म्हणायचं आहे, फक्त की ह्या सरकारने थोडीफार का होईना पण ग्रामीण भागात बऱ्यापैकी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
बेरोजगारी तसं बघितलं तर जागतिक समस्या आहे. प्रत्येक सरकार आपल्या आपल्या पर परीने प्रयत्न करतो आहे, पण थोडंफार बी जे पी स सरकारच्या काळामध्ये थोडं व्यवस्थित झालं आहे, पण असं हंड्रेड पर्सेंट झालेलं नाही आहे, पण ते होईल अशी आशा बाळगतो आम्ही.
बेरोजगारीबद्दल मला सांगायचं तर असं आहे ना की आज तुम्ही बघताय की आता नवीनच आता बेरोजगारी जेटचं जवळजवळ दोन लाख कर्मचारी आता सॉरी वीस हजार कर्मचारी आता कंपनी बंद झाल्यामुळे बेरोजगार झालेत. आणि बऱ्याच अशा संस्था आहेत, आपल्या पोस्ट ऑफिसचं पण सेम असंच होणार आहे, खाजगीकरण करण्याचा विचारामध्ये ते पण बेरोजगार होणार आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे तो आता भरपूर वाढत चालला आहे. माझ्या बघणं असं आमच्या लहानपणी म्हणजे ज्यावेळी काही वर्षांपूर्वी एम्प्लॉयमेंटकडून ना गव्हर्नमेंटकडून एक हे यायचे, कॉल यायचे. आताच्या काळामध्ये अशा आम्ही कुठेच बघत नाही की आता कॉल आलेत कुठल्या मुलाला आणि तो गव्हर्नमेंटमध्ये कुठेतरी तो सरकारी नोकरीमध्ये राहिला वगैरे कुठेच नाही. जे मुलं करतायत काम ते प्रायव्हेट करतायत आणि प्रायव्हेट कामाची काही ब त्याची गॅरंटी नसते. जोपर्यंत ते करतायत तोपर्यंत करतायत, त्यांना पुढे काहीच लाईफ नसतं. तर हा प्रश्न ना भरपूर म्हणजे मुलांना स सतावणार आहे. आणि आमच्या इथे आता तरुण मुलं बघा बघाल तर भरपूर बेरोजगार आहेत, ज्यांना जॉब चांगला मिळत नाही आहे.
काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला, सध्या हवा कुणाची?
मला वाटतं भाजपचीच, कारण आपल्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना त्यांनी जी म्हणजे सूट दिली आहे, सगळे अधिकार दिले आहेत, त्याबद्दल मी ह्या सरकारचं खरोखर कौतुक करेन. जे त्यांनी काँग्रेसने त्या काळात केलं असतं तर आज पाकिस्तानची हिंमत झाली नसती. म्हणून ह्या सरकारचं खरोखर मग कौतुक करते की आमच्या सैन्यांना त्यांनी सूट दिली आहे, तर जास्तीत जास्त लोकांचं त्यांनी ह्या बाबतीत मन जिंकलं आहे. तर मला असं वाटतं की जास्तीत जास्त शक्यता आहे की भाजपच येईल.
शिवसेना भाजपच्या माध्यमातून जी युती झालेली आहे, मला वाटतं देशात जर एक स्थिर सरकार जर आलं तर नक्कीच देशाचा विकास होईल आणि विकास जर झाला तर तळागाळापर्यंत पोचेल. नक्कीच अनेक डिसिजन देशात घ्यायचे आहेत अजून. समान नागरिक कायदा आहे, विविध माध्यमातून डेव्हलपिंग रस्ते, आज बाहेरच्या देशाच्या मते आपण जर तुलना केली तर आपला देश खूप मागे आहे अजून. त्यासाठी एखादं स्थिर सरकार, एक कौशल्य त्यांच्याकडे असायला पाहिजे पंतप्रधान म्हणून, एक डिसिजन घेण्याची ताकद असायला पाहिजे आणि ह्या जर गोष्टी त्यांच्यामध्ये जर असतील तर नक्कीच मला वाटतं त्या देशाचं एक नक्कीच सुजलम सुफलम करतील असं मला वाटतं. म्हणून स्थिर सरकार येणं खूप गरजेचं आहे. हे गठबंधन जटबंधन हे सगळे तात्पुरते आहेत, सगळे पोटं भरून बसलेले आहेत आणि मुंबईसारखा जागतिक दर्जाचं हे राज्य आज मुंबईसारखं शहर आज मी काँग्रेसच्या काळापासून ऐकतोय, मनमोहन सिंगांनी सुद्धा, मी मुद्दाम बोलेन की मनमोहन सिंगांनी सत्तर हजार करोड मुंबई एक सुजलम सुफलम एक सिंगापूर बनवण्यासाठी त्यांनी तेव्हा जाहीर केलेलं. अजून कुठे त्याचा थांगपत्ता नाही, ते पैसे कुठे गेले हे सुद्धा माहिती नाही कोणाला. मला वाटतं आता कुठेतरी आता या सरकारने भाजप शिवसेनेच्या माध्यमातून कुठेतरी लक्ष मुंबईवर देत आहेत आणि सातत्याने मेट्रो असू दे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने सुविधा राबवण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं येत्या काळातच मला वाटतं चांगला एक आपल्याला भविष्य बदल झालेला दिसेल असं मी म्हणेन. म्हणून मला वाटतं एक स्थिर सरकार, एक चांगला सक्षम पंतप्रधान हवा या देशाला, तरच आपल्या देशाची प्रगती होऊ शकते असं मी म्हणेन. तरच आपण इतर देशालासुद्धा टफ फाईट देऊ शकतो, फाईट देऊ शकतो. कारण च चीनने मागे सांगितलं की आपल्या पंतप्रधान तुमच्या देशात अजून रोडच नाही आहेत, तुम्ही आमच्याशी काय बरोबरी करू शकता. आज त्यांना कुठेतरी भीती निर्माण झाली की भारत कुठेतरी प्रगतीच्या दिशेने जातो आहे.
मग नक्कीच आपण प्रगतीच्या दिशेने सर्व राष्ट्राला वाटायला लागला. आज सहाव्या क्रमांकावरती अर्थव्यवस्थेवर जर आलेला आहे तर मला वाटतं नक्कीच आपल्या देशाचं भविष्य आहे, म्हणून आपण एक स्थिर सरकार आपण निवडून देऊया. आणि त्या त्यांनी म्हटलं शिवसेना भाजपच्या माध्यमातूनच काम विभागात होत आहेत असं तेही खूप झगडण्यात कुठचंही एकच येतो आहे असं नाही आहे. सगळे वेगवेगळ्या माध्यमातून असेल या सगळे मंदिरं वगैरे सगळ्या विविध पक्षाच्या माध्यमातून होत आहेत. त्यामुळे सगळे पक्ष एकत्र येऊन, चांगले पक्ष एकत्र येऊन देशाचं भविष्य घडवण्याची क्षमता असेल तरच क्षमता असायला पाहिजे, असं आपल्याला भविष्यातील पंतप्रधान असायला आम्ही त्यांच्या मागे नक्कीच ठामपणे उभे राहू असं मी सांगेन.
मला वाटतं आता एकोणतीसला मतदान आहे आणि बऱ्यापैकी आम्ही सगळे चांगलं म्हणजे इथून ह्या वॉर्डमधून चांगलं मतदान होतंच आणि दरवर्षीसारखं ह्या वर्षी आम्ही आशेने मतदान करूच. पण आम्ही सरकारला एवढीच विनंती करतो की आम्ही ज्या उत्साह, ज्या इच्छेने, ज्या आतुरतेने तुम्हाला मतदान करतो तर त्या प्रमाणातच म्हणा आम्हाला पण तुम्ही सपोर्ट करा की आमच्या ज्या इच्छा आहेत, आम आमच्या ज्या इच्छा आहेत आणि इथे जे पुनर्वसनाचं आमचं जे मोठं स्वप्न आहे ते तुम्ही पूर्ण करा, बस एवढंच आहे. आता तुम्हाला हे ह्या कामाला आम्हाला आशा दाखवा की होणारच आहे. मग बघा की तुम्हाला आमच्यापर्यंत नाही, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ आणि तुम्हाला प्रचाराची गरजच लागणार नाही. आम्ही सगळे अगदी खुशीने हक्काने मतदान करू.
की पुनर्वसन मेन आमचं पुनर्वसन आहे. आम्ही कंटाळलो आहे इथे, कारण ही डिफेन्सची जागा आहे. कदाचित आम्हाला इथून हकलपट्टी करता सांगू शकत नाही ना, कारण आमच्याकडे फोटोपास वगैरे नाही आहेत. तर सरकारने आम्हाला इथून बाहेर काढावं आणि आमच्या बाकी काही बाकी काही एकदा इथून बाहेर पडल्यावर बाकी आमचे होणारच, कारण आमचे मेन प्रॉब्लेम्स आहेत तर टॉयलेटचे आणि पाण्याचे. तर आम्ही वोटिंगही करणार, आम्ही कुठच्याच वर्षी हे करत नाही वोटिंगला, पण त्यांनी जिथून यावं आणि आमची मागणी, आमची जी कामं आहे ती पूर्ण करावी बस.
तर या होत्या जय भारत सोसायटीमधल्या रहिवाशांच्या समस्या. नक्कीच त्या पूर्ण व्हाव्यात सरकारकडून ही अपेक्षा. कॅमेरा पर्सन मंगल शिंदेसह मी प्रियंका बागल, गर्जा हिंदुस्तान, आवाज सामान्य जनतेचा. ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा गर्जा हिंदुस्तानला आणि बेल आयकॉन प्रेस करा.